आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोहोळ शहरांमध्ये संवाद बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत प्रमुख वक्तेपदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश प्रवक्ते व संघटक सचिव विलास लवांडे, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष काकासाहेब साठे, मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे विशेष निरीक्षक उत्तमराव जानकर, कार्याध्यक्ष रवींद्र पाटील, सरचिटणीस महेश माने यासह मोहोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष विनयकुमार पाटील, रणजित चवरे, विक्रांत माने, हिंदूराव देशमुख, राजाभाऊ रसाळ, विठोबा पुजारी, भास्कर खटके, श्रीकांत गायकवाड यासह आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विकास लवांडे यांनी आपल्या भाषणातून विरोधकांचा तोंडसुख घेत अनेक आरोप प्रत्यारोप देखील करण्यात आले. तर पक्ष निरीक्षक उत्तमराव जानकर यांनी मोहोळ विधानसभेच्या उमेदवारीबाबत अद्याप ही गुलदस्त्यात असल्याचे सांगितले.
आपण मोहोळचे पक्ष निरीक्षक आहात. कोण कुठले उमेदवार आपल्या संपर्कात आहेत आणि कुणाला उमेदवार देण्यासाठी आपण इच्छुक आहात?
नाही, इच्छुक उमेदवार सगळ्यांनीच माझ्याशी, रॉकी बंगाळे असतील, आमचे पवन गायकवाड असतील, संजय क्षीरसागर असेल, सगळ्याच उमेदवारांनी त्या ठिकाणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. पवार साहेबांपर्यंत हे सगळे विषय पोहोचवलेले आहेत. अंतिम निर्णय पवारसाहेब या अभ्यासानं सगळ्याची माहिती घेऊन, या मतदारसंघामध्ये ज्येष्ठ नेते काकासाहेबजी साठे आहेत आणि काका ज्यांना सांगतील त्यांनाच उमेदवारी मिळेल असं माझं मत आहे.
राजू खरे देखील हे काल शरद पवार यांची भेटी घेतली, दोन वेळा भेटीगाठी घेतल्याचं देखील दिसून सोशल मीडियावरती फोटो चित्र पडलेलं आहे.
नाही, नक्कीच अनेक उमेदवार आहेत, अनेक अंगानं वेगवेगळ्या त्या ठिकाणी उमेदवारांनी मी कसा त्या दृष्टीनं लायक आहे, लढू शकतो, ताकद आहे, ऊर्जा आहे, अशा पद्धतीने सगळेजण आपापली भूमिका मांडत आहेत. पण अंतिम निर्णय हे पवारसाहेब आणि पवारसाहेबांना या मतदारसंघाची जाण आहे, ज्ञान आहे, माहिती आहे आणि थेट लोक पवारसाहेबांची या तालुक्यामध्ये जोडलेली आहेत.
सध्या आपल्या अजित पवार गटामध्ये जे नेते आहेत तेच राजन पाटील यांची बी टीम असल्याचं देखील बोललं जात आहे.
नाही, आता बोललं जातंय किंवा बोलल्यामुळे हे होतंय असं नाही. त्याला जे आमच्या बरोबर आहेत ते सगळे लोक पवार साहेबांच्या विचाराने काम करणारे, दोन पाच लोक इकडे तिकडे असतील समजा, पण आमची संघटना चांगली आहे, मजबूत आहे, लोक चांगल्या पद्धतीने काम करतायत. मी सातत्याने याशी संपर्क ठेवून आहे आणि प्रत्येक 2 दिवसाआड 3 दिवसाआड मी त्यांच्याशी भेटीगाठी घेऊन आमचं काम चालू आहे.
विरोधक सुपारी घेऊन उमेदवार जाहीर करतील असं देखील म्हटलं झाले.
नाही, असा काय विषय होणार नाही. पवार साहेबांना जाण आहे. या ठिकाणी काकासाहेब आमचे नेते आहेत, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत, पवार साहेबांचे विश्वासू आणि निकटवर्ती आहेत. ते योग्यच उमेदवार देतील आणि पवारसाहेब हा त्यांचा शब्द अंतिम मानतात.
ही जागा मोहोळची तशी पाहिली गेली तर तुतारी किंवा मशाली कुणाला सुटेल असं आपल्याला वाटेल?
नाही, नक्की या ठिकाणी पूर्वी इथं पवारसाहेबांच्याच विचाराचा आमदार होता. इथं शिवसेनेचा उमेदवार कधी निवडून आला नाही, त्यामुळं पवारसाहेबांकडेच जागा राहील असं माझं मत आहे.
खरं तर संजय अण्णा क्षीरसागर यांच्या पाठीमागे मोठा जनाधार असल्याचं देखील दिसून आलं आहे, कारण का 2014च्या निवडणुकीत त्यांना 55,000हून अधिक मताधिक्य पडले असेल. त्यांचं नाव कुठेतरी चर्चेत आहे.
ते सगळ्याच उमेदवारांची नावं चर्चेत आहेत. संजय अण्णांचं तर संजय अण्णांनी लोकसभेपूर्वीच प्रवेश केल्यामुळं त्या ठिकाणी संजय अण्णाचं नाव जास्त चर्चेत आहे, त्यावेळेपासून ते चर्चेत आहे. त्यानंतरही बरेचसे उमेदवार लोकसभेच्या या घडामोडीनंतर किंवा पवारसाहेबांच्या या दोन्ही जिल्ह्यातल्या जागा प्रणिती असतील, धैर्यशील मोहिते पाटील असतील, त्यानंतर अनेक अजून इच्छुक उमेदवार झालेले आहेत. वेगवेगळे ताकदवर उमेदवार सुद्धा सोबत.